पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जयपूर इथे सुरू असलेल्या पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या अखिल भारतीय परिषद 2023 मध्ये उपस्थित अधिकाऱ्यांसोबत संवाद साधणार आहेत. जयपूर इथे कालपासून या 3 दिवसीय परिषदेची सुरुवात झाली. या परिषदेत सायबर गुन्हे, माहिती तंत्रज्ञानाचा वापर, दहशतवादाविरोधातील आव्हानं, तुरुंग सुधारणा आणि अंतर्गत सुरक्षा अशा महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होत आहे. देशात 2014 पासून एकंदर सुरक्षा स्थितीत सुधारणा झाली आहे. विशेषतः जम्मू काश्मीर, ईशान्य भारत आणि नक्षलवादी हिंसाचारात घट झाली असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. ते काल या परिषदेत बोलत होते. निर्णय आणि नवी सुरक्षा रणनीती स्थापन करण्याच्या दृष्टीने गेल्या काही वर्षात ही परिषद उपयुक्त ठरली असल्याचं ते म्हणाले. दरम्यान, या परिषदेला उपस्थित राहण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी काल जयपूर इथे दाखल झाले. राजस्थानचे राज्यपाल कलराज मिश्री, विधानसभेचे अध्यक्ष वासुदेव देवनानी, मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, भाजपाचे राज्यप्रमुख CP Joshi यांनी विमानतळावर त्यांचं स्वागत केलं. जयपूरमध्ये पंतप्रधान राज्य भाजपाच्या बैठकीला उपस्थित होते.